नमस्कार, मी आज आलेलो आहो गोविंद भाऊ पोलाड यांच्या निवासस्थानी. मी उपेक्षित नायक करण राठोड, दारव्हा शहर प्रतिनिधी. आपण गोविंद भाऊ पोलाड यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचा जीवन प्रवासचं माहिती याबद्दल.
नमस्कार. मला तुम्ही तुमच्या उपेक्षित न्यूज चॅनल या चॅनलवर आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या जीवन प्रवासाबद्दल सांगायचं झाल्यास प्रत्येकाचा एक जीवन प्रवास असते, प्रत्येकाचा एक इतिहास असते, प्रत्येकाचा एक भूतकाळ असतो, ज्या भूतकाळामधून प्रत्येक व्यक्ती हा घडत असतो. आणि त्याचा उहापोह केल्यापेक्षा आपण समोर काय शिकत आहोत याकडे लक्ष केंद्रित करणं हे प्रत्येकाला जमलं पाहिजे, आलं पाहिजे. कारण संघर्ष हा प्रत्येकाचा असतो आणि पण प्रत्येकाने संघर्ष यासाठी सांगितला पाहिजे की जेणेकरून इतर लोक त्या संघर्षापासून प्रेरित झाले पाहिजे. पण प्रेरित होण्या इतका माझा संघर्ष मोठा नाही असं, कारण जशी आता समाजाची परिस्थिती आहे, समाजातले लोक संघर्षामध्ये जीवन जगत आहे, त्यांच्या इतका माझा संघर्ष मोठा नाही. पण मी सुरुवातीला लहानपणापासून वारकरी संप्रदायामध्ये, माझे वडील विनेकरी आहे, माझी आई वडील, माझी आईसुद्धा महिला भजनी मंडळाची विनेकरी आहे आणि या माध्यमातून माझी जडणघडण ही वारकरी संप्रदायामध्ये होत गेली. त्यानंतर आमच्या गावामध्ये गुरुदेव सेवा मंडळाची प्रार्थना व्हायची. त्यानंतर मी सेवा मंडळाच्या प्रार्थनेमध्ये सुद्धा अग्रेसर होतो, नेहमी तिथे ॲक्टिव्ह राहायचो. तर त्यामुळे संत महापुरुषांचे विचार जे आहे, राष्ट्रसंतांचे विचार, तुकाराम महाराजांचे विचार, या माध्यमातून मी भजनामध्ये जात असल्याच्यानं त्यांचे विचार माझ्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये येत गेले. आणि आमच्या गावामध्ये विहार आहे, तर विहारामध्ये बाबासाहेबांचा जे जयंतीला, पुण्यतिथीला जे कार्यक्रम व्हायचे आणि माईकमधून जे भाषणं व्हायचे, ते भाषणं आमच्या कानावर पडायचे. तर मग बाबासाहेब कोण बा, हा माणूस नेमकं यांची जयंती का बरं साजरी करतात? तर मग मी जाणून घेण्यासाठी ते विहारामध्ये जात जायचो आणि मग बाबासाहेबांच्या चारित्र्याविषयी, बाबासाहेबांच्या जीवन प्रवासाविषयी मला वेगळं आकर्षण झालं आणि हा माणूस अफाट आहे, अद्भुत आहे. आणि मग बाबासाहेब आणि ओबीसी मी असं कंपॅरिझन केलं तर असं जाणवलं की ओबीसीमध्ये प्रचंड बाबासाहेबांबद्दल आता थोडं थोडं परिवर्तन होत आहे, पण जे आहे ते आहे. ओबीसींच्या मनामध्ये बाबासाहेबांबद्दल थोड्या शंका आहे. तर मला जाणून घ्यायच्या होत्या की त्या शंका नेमक्या काय आहे आणि त्या शंकेमागचं नेमकं कारण काय आहे आणि त्याच्यावर उपाय कोणते होऊ शकतात. तर मी बाबासाहेबांना जेव्हा वाचायला लागलो तर बाबासाहेब म्हणजे एक अफाट माणूस की फक्त तुम्ही त्यांना जातीपुरतं मर्यादित ठेवू शकत नाही. म्हणून मी बाबासाहेब आणि संत वाचायला लागलो तर बाबासाहेबांचे विचार हे अनेक संतांच्या चारित्र्यावर त्यांचा गाढा अभ्यास होता. तर बाबासाहेबांचा संतांवरचा जो विचार होता तो मला प्रभावित करून गेला. मग मूकनायकमध्ये तुकाराम महाराजांचे विचार असो की बहिष्कृत भारतमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचे विचार त्यांनी मांडले. तर म्हणून बाबासाहेब हे सगळ्यांचेच आहे. बाबासाहेब हे विद्यार्थ्यांचे आहे, वकिलांचे आहे, हे डॉक्टरांचे आहे, आदिवासींचे आहे, ओबीसींचे आहे, हे वंचितांचे आहे आणि या देशाचे सुद्धा बाबासाहेब आहे.
बिलकुल
चांगले पत्रकार म्हणजे बाबासाहेब, चित्रकार म्हणजे बाबासाहेब, चांगले वकील बाबासाहेब, चांगले मजूर मंत्री बाबासाहेब, चांगले कायदेमंत्री बाबासाहेब, घटनातज्ञ बाबासाहेब.
बिलकुल.
बाबासाहेब अफाट आहे. म्हणून मी बाबासाहेब सुद्धा त्या माध्यमातून जाणून घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही इतिहास आहे तो आमच्या म्हणजे कुणबी मराठा समाजाच्या माध्यमातून तर ऑलरेडी येतच असतो आमच्या पुढे. पण सगळ्या महापुरुषांचे विचार आपल्या मेंदूमध्ये असले पाहिजे, त्याची जाण असली पाहिजे आणि त्याच मार्गावर चालण्याचा हा प्रयत्न आहे. नंतर मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली, इंजिनिअरिंग पूर्ण केली आणि नेहमी सांगत असतो की इंजिनिअरिंग केली, माझ्याजवळ डिग्री आहे आणि मी आवर्जून सांगत असतो की भाषणामध्ये मी सुशिक्षित एक भाषण करणारा व्यक्ती आहे जो संत महापुरुषांच्या विचाराने प्रेरित झालेला आहे आणि ही जी प्रबोधन सेवा आहे ती निर्भीडपणे आणि बेधडक होऊन त्यांना करायला महापुरुष घाबरले नाही तर मी बोलायला कशाला घाबरू, म्हणून या माध्यमातून मी ते प्रबोधन करत असतो आणि असं सगळं सुरू आहे. आणि पुढे जेव्हा जेव्हा या समाजावर अन्याय होईल तिथे तिथे बोलायचा प्रयत्न करेन.